शेतकऱ्यांना आधार देणं, त्यांचे प्रश्न समजून घेणं हे आमचं प्रथम कर्तव्य असं उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी म्हटलं. शेतकऱ्यांसाठी पस्तीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर केल्याची माहिती सुद्धा अजित पवारांनी दिली. पूरस्थिती संदर्भात अमित शहांना माहिती दिली आणि त्यांनी याबाबतचा प्रस्ताव मागितला असंही अजितदादा म्हणाले. केंद्राकडून मदत मिळेल असं पंतप्रधान मोदी आणि अमित शहांनी सांगितल्याचं सुद्धा अजित पवारांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून संजय राऊत यांनी सरकारवर टीकास्त्र सोडलेलं आहे. शेतकऱ्यांच्या हातात तीन हजारही पडत नाहीत, संजय राऊत यांनी हे वक्तव्य केलं आणि टीका केली. जमीन खरडून गेली आहे, पुढील दोन पिढ्या सुद्धा शेती शक्य नाही अशी अवस्था झाल्याचं विदारक वास्तव सुद्धा राऊतांनी मांडलेलं आहे.
अहो, त्याच्या संदर्भात जोपर्यंत आपल्या ज्या ज्या भागामध्ये अतिवृष्टी झाली, विशेषतः मराठवाडा, आपल्या इकडचा सोलापूर, तिकडं जळगाव वगैरे, पालघर, कोकणातलं किंवा विदर्भातले काही, तिथं ह्या सगळ्याच्या बाबतीमधले सगळे पंचनामे आणि सगळे पूल किंवा रस्ते किंवा काय हे सगळे यायला थोडासा वेळ लागतोय. परंतु तरी देखील आत्ता आम्ही जे बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलेलं आहे ते दिवाळीच्या आत त्यांना डीबीटीवर कसे पैसे देता येतील ह्याबद्दलचा प्रयत्न चालू आहे. तिथं अमितभाई पण म्हणाले की तुम्हाला मी मदत करीन आणि काल आम्ही पंतप्रधानांना पण विनंती केली.
त्या पॅकेजचा जाण्या अभ्यास केलेला आहे किंवा चिरफाड केलेली आहे ती पाहण्यासारखी आहे. शेतकऱ्यांच्या हातामध्ये तीन हजार रुपये पडत नाहीये. एका वाक्यात सांगतो, आम्ही जी मागणी करतोय की हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळायला पाहिजे. जमीन जी अक्षरशः खरडून दिलेली आहे आणि पुढल्या दोन पिढ्या सुद्धा तिथे शेती होऊ शकत नाही, अशा वेळेला त्या शेतीची नव्यानं उभारणी करण्यासाठी जो खर्च लागणार आहे तो तर नाहीच, पण तीन हजार रुपये सुद्धा हातात मिळत नाहीये.